इंग्रजांच्या काळात दिलं आहे, <laughs> इंग्रजांनी बांधलेलं आहे.
पण इंग्रजांनी बांधले, पण याचा बांधणारा हा होता, इंडियन होता.
मित्रांनो, किती वेळ झाला दगडूशेठवाडी थांबलेलो आहे, पाऊस आलाय जोरात. आणि मित्रांनो, मी पोचलोय आता तुळशीबागेत आणि तुळशीबागेत पावसाने जबरदस्त कहर केलाय, जोरात पाऊस. रबडी जलेबी आहे आणि आत्ता मी समोसा खाल्लेला, समोसा जबरदस्त होता, मस्त रबडी आहे आणि खव्याची जलेबी आहे. मित्रांनो, कोण आहे माहित आहे का?
हॅलो,
<laughs>
हॅलो हॅलो, आम्ही एकदम बाटुबा.
बाटूवाला ओळखता ना तुम्ही? छान असे खाद्यपदार्थाचे व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी आत्ता आहे शिवाजीनगरला, मनपाच्या त्या ब्रिजवरती आहे. जवळपास बरेच ब्रिज आहे इथे आणि हा ब्रिज नेमकं मला खूप भारी आवडतो, कारण का इथे बरीच इच्छा होती की आपण इथे शूट करावं, कारण का मागं मेट्रो दिसते, इकडे नदी आहे, खाली आता पडझड झालेलं मंदिर आहे आणि खूप भारी वाईब येते. बरेच लोक इथं येऊन निवांतपणा आणि रिलॅक्स करतात आणि बरेच छोटे छोटे दुकानं पण आहेत. तर सांगायचं झाल्यास ऑगस्ट महिना म्हटला की सण समारंभ चालू होतात आणि बरीच मार्केटमध्ये रेलचेल असते आणि ती रेलचेल बघण्यासाठीच मी आत्ता शिवाजीनगरला आलो. शिवाजीनगर म्हटलं की जबरदस्त मार्केट आहे. आणि हो, आत्ता <clears throat> August महिना म्हटला की एकाच गोष्टीचा वेध आपल्याला असतं, ते म्हणजे आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन आणि त्याच्या सजावटीसाठी बरेच वस्तू खरेदी करत असतो आणि या वस्तूची खरेदीसाठी प्रसिद्ध असलेले शिवाजीनगर म्हणजे जबरदस्त ओळखीचं आहे. तर मी म्हटलं चला मार्केटमधला आपण व्ह्यू तुम्हाला दाखवू. आणि बाप्पाच्या बऱ्याच रूपातल्या मूर्त्या पण आपल्याला बघायला भेटल्या आणि थोडीफार खादाड भटकंती पण करूया. तर आता मग वेळ न लावता, बडबड न करता निघूया आपण शिवाजीनगरला.
गणपती आणि गौराईच्या उत्सवाची चाहूल लागली की मन आपोआपच पुण्याच्या बाजारपेठांकडे खेचलं जातं. त्यामुळेच मी गेलो होतो शिवाजीनगरला. शिवाजीनगर म्हटलं की मोठं मार्केट, गणपती असो की गौराईचा साज, सगळं इथेच मिळतं. नेहमी माझी इच्छा होती की शिवाजी पुलावरून शूट करण्याची आणि यावेळी ती पूर्ण झाली. पुलावर निवांत बसलेले आजोबा भेटले.
रविवारी फार गर्दी असते.
हो, अच्छा.
सगळं हॉस्टेलची सगळी पोरं असतात.
अच्छा अच्छा.
रविवारी फार फुल, सगळा फुल असतो.
हो, तुम्ही इथेच राहिला ना?
नाही तर पलीकडे आहे, हॉस्पिटलच्या पलीकडे.
फिरायला आले, छान आहे. अच्छा अच्छा. नाही करा.
तो एवढा मजला मध्ये याचा दगड हल्ला नाही.
हो हो, इंग्रजांच्या काळात दिलं आहे, <laughs> इंग्रजांनी बांधलेलं आहे.
पण इंग्रजांनी बांधले, पण याचा
शनिवार वाडा आहे, पण ते सगळ्या गोष्टी कनेक्ट आहेत है ना, महाराजांच्या काळातलं सगळं.
थोडं पुढे चाललो तर फुलाचे दुकान दिसलं. काकाच्या हातून ताज्या फुलांचा सुगंध पसरत होता आणि त्या गंधानं वातावरण अजून रंगून गेलं होतं. मग पुढे गणपतीच्या स्टॉलकडे वळलो. अगदी रेखीव सुंदर मूर्त्या नजरेत साठवल्या.
स्वामी समर्थ आर्ट्स म्हणून आहे, अगदी शनिवार वाड्याच्या अपोजिटला आहे. गणपतीचं स्टॉल आहे, जबरदस्त अशा सुंदर अशा बाप्पाच्या रूपातल्या मूर्ती आहे. आणि बाप्पाचं रूप आहे ना, म्हणजे कल्पना करू शकत नाही एवढा रूप आहे बाप्पाचे आणि सुंदर अशा देखावे मूर्ती आहे. तर आता नेक्स्ट स्टॉलला जाऊया आणि बघूया अजून कुठले कुठले रूप आपल्याला बाप्पाचे बघायला मिळतात. इंदोरी लाल. मित्रांनो, मी पोचलो आता कसबा गणपती च्या मंदिरा शेजारी आणि पुढे तुम्ही बघितलं असेल अजून पण काम चालूच आहे. आणि अजून चला तर आता पुढे जाऊया. आणि पाऊस सुरू झालेला आहे, मला वाटलंच होतं तरी पाऊस येणार आहे, तर चला म्हटलं तो पण एन्जॉय करूया. आणि पुढे आता दगडूशेठ महाराज, दगडूशेठ हलवाई गणपतीच्या देखाव्याचं अजून पण जबरदस्त बांधकाम चालू आहे आणि यावर्षी जबरदस्त देखावा असणार आहे. चला तर ते बघूया आता.
पुढे चालत नानावाड्याकडे पोचलो. प्री वेडिंगसाठी प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी मला एक काका भेटले. मी त्यांना विचारलं, इथे गणपतीचे स्टॉल लागलेत का? त्यावर ते हसून म्हणाले, अजून नाही, अजून स्टॉल लागायचे आहेत, पण भाडं मात्र खूप जास्त आहे, चक्क 10,000 रुपये.
बांधायला काय 2 दिवस लागतात त्याला,
बरोबर आहे एक्झॅक्ट.
ते सगळं
कारण आता सांगतात एका माणसाला लागतात
अच्छा अच्छा, हां हां,
नगरपालिकाकडूनच घेतलं जातं.
नंतर मग दुसऱ्या दिवशीपासून भाडं चालू होतं.
बरोबर बरोबर. हां हां हां, अच्छा. हां,
म्हणजे हा मग काय, म्हणजे ते आले की चालू होतं कॉर्पोरेशन.
भाडं कोण? हो, बाप रे, काय हो, कसं करतात?
10,000 म्हणजे काय, विचारा की एखाद्याची मुलाखत घ्या, किती भाडं आहे बाबा, काय आहे, मग कळेल ते बाबा.
तसंच करावं लागेल. हां.
आणि मग पावसाच्या सरीत मी थेट दगडूशेठपाशी पोचलो. दर्शन दुरूनच घेतलं. नंतर बाजूला असलेल्या शॉपमध्ये एक सुंदर मूर्ती पाहिल्या. आणि यावर्षी दगडूशेठ मंडळाचा देखावा पद्मनाभ मंदिरावर आधारित असणार. त्याचं बांधकाम जोरात सुरू होतं.
मित्रांनो, किती वेळ झाला दगडूशेठवाडी थांबलेला आहे. पाऊस आलाय जोरात आणि मला येतानाच वाटलं होतं पाऊस येणार आहे. तर मी एक मूर्ती पण बघितली आपल्या घरच्यासाठी गणपतीची, पण आता प्राईज नाही करायला पाहिजे म्हणते, पण जरा एक्सपेन्सिव्ह वाटली. छान मूर्ती होती. तुम्ही बघितली. आता या महिन्यात गणपतीची स्थापना होणार आहे, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे पुढे मेन 10 दिवसासाठी जे मंदिर बनवलं जातं आणि यावर्षीचा देखावा जो आहे तो जबरदस्त आहे. तुम्हाला तिकडे घेऊन जातो आणि पाऊस येतोय, येणं जाणं करतोय आणि त्याचा वेग पण वाढतोय पावसाचा. बघूया आता तिकडे जाता येते काय.
त्यानंतर थेट तुळशीबागेत प्रवेश केला. पावसाच्या सरी, बाजारातील गजबज आणि फुलांनी सजलेलं वातावरण खरंच अप्रतिम होतं. आणि त्यानंतर तुळशीबागेतल्या एका दुकानात मी प्रवेश केला, बेंटेक्स ज्वेलर्स. गौराईसाठी खास दागिने, मुखवटे सगळं काही इथे सजलेलं पाहून मन भरून आलं.
मी पोचलो आता तुळशीबागेत आणि तुळशीबागेत पावसाने जबरदस्त कहर केला आहे. जोरात पाऊस आला आहे, सगळीकडे अफरातफरी झाली. पण आता बेंटेक्स ज्वेलर्स म्हणून आहे इथे आणि मागे बघता मी महालक्ष्मीच्या मस्त मूर्ती ठेवली आहे आणि जबरदस्त वाटते. गणपतीला बघा छान असा आरास केलेला आहे. आणि पाऊस तुळशीबागेत बेंटेक्स ज्वेलरीला भेट दिली आणि खाली तर छान असे दागिने आहे गौराईला सजवण्यासाठी. आणि वरती आलो कांचन आर्ट्स म्हणून आहे, गौराईचे मुखवटे, गौराईचा साज जबरदस्त आहे. आणि मला फक्त शूट करायचं होतं आणि गौराईला बघितलं तर वेगळंच प्रसन्नता वाटते मनामध्ये आणि त्यामुळे आतमध्ये आलो आणि गौराईचं छान असं दर्शन झालेलं आहे. आणि बघू शकता इथे काही पण आहे. <laughs> ताई काय म्हणतात, बोलू शकता?
हा.
बोला बोला, काय म्हणताय?
आमच्याकडे छान असे गौराईचे मुखवटे वगैरे आहेत, बॉडी वगैरे आहे. 2.5 फुटापासून 4 फुटाच्या रेंजपर्यंत आहेत. प्राइस पण त्याची 8,000 रुपये जोडीपासून 16,000 रुपये जोडीपर्यंत आहे. हे अमरावती पॅटर्नचे वगैरे आहे.
हो, अमरावती पॅटर्न.
अमरावती पॅटर्न आहे, 5,000 रुपये जोडी आहे.
अच्छा अच्छा.
हा छोटा साईज 4,000 रुपये जोडी वगैरे आहे.
हां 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 हां. अच्छा.
आणि हे बाळाची पिळवंड आहेत वरती, हे फायबरमध्येच आहे, ते पण 5,000 रुपये जोडीचे आहे.
हां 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 हां. अच्छा अच्छा. आणि
हा मोठा साईज आहे, हा 8,000 रुपये जोडीचा आहे.
अच्छा, हां का?
हा,
अच्छा अच्छा अच्छा.
हे सगळे असे पेंटवाले, ह्याच्यावाले सगळे व्हरायटीज आहे त्याच्यात.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा. ओके. हे तेवढं दाखव. ज्वेलरी आहे बघा, छान असं, छान असं ज्वेलरी आहे. हां, इथे आपल्या गणपतराव बसलेले आहेत आणि इथे तुळशीबाग आहे.
फिरता फिरता पोचलोय ज्ञानप्रबोधिनीपाशी आणि कोल्हापुरी चाट असं मी रील बघितली होती आणि रील बघूनच म्हटलं चला खरंच कोल्हापुरी झटका आहे का ते बघायला पाहिजे. आणि कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा येतो आणि तांबडा पांढरा रस्स्याची आठवण तर येतेच, पण जिभेचे चोचले पूर्ण करणारे पदार्थ म्हणजे पाणीपुरी, चाट झाला, रगडा पॅटीस झालं, याच्यात एक वेगळा ट्विस्ट म्हणजे कोल्हापुरी झटका. त्याचा टेस्ट घ्यायला मी आता सदाशिव पेठेत आलोय.
खूपच छान आहे बाबा, काही विषय नाही.
काय का?
कोल्हापुरी, एकदम कोल्हापुरी झटका.
अरे विषय पंपावर, <laughs> विषय पंपावर ना.
विषय बाप्पा
<laughs> कसं आहे,
मस्त अप्रतिम.
तुम्ही नेहमी येता रेग्युलर?
मी नेहमी येतो.
अच्छा अच्छा, कोल्हापूरकर भेटले. <laughs> पेठेतून बाहेर निघालोय आणि हा रस्ता कुठला आहे?
नारायणपेठ, नारायणपेठ पत्रा मारुती.
हा नारायणपेठेत आलोय, पत्रा मारुती चौकामध्ये. आणि फिरता फिरता या ठिकाणी मी जलेबी याच्या आधी पण खाल्लेली आहे, पण म्हणत होतो का जरा आपण यांना व्हिडिओमध्ये घेऊया, कारण का इथे रबडी जलेबी आहे. आणि आत्ता मी समोसा खाल्लेला, समोसा जबरदस्त होता आणि एकदम त्यातला बॅटर आहे ना, जबरदस्त बॅटर होतं. आता खाता खाता मला व्हिडिओ करता आला नाही, पण त्यांनी मला रबडी जलेबी दिली खायला. तर आता इथे रबडी जलेबी आहे, ती मी टेस्ट करतोय. मस्त रबडी आहे आणि खव्याची जलेबी आहे, जी आपण मला आजही लहानपणीची आठवण येते खव्याची जलेबीची. बाबा घरी आले की खव्याची जलेबी आणि साधी जलेबी आणायची, पण खव्याची जलेबी मला जास्त आवडायची. आणि ती जलेबी आहे आणि त्यामध्ये मस्त रबडी टाकलेली आहे.
ये जलेबी उपवास में भी चलती है, उपवास में भी, फास्ट में भी खा सकते हैं रबड़ी।
आणि हां भैया, आता दादा मागे आहे, ते म्हटले की उपासामध्ये पण ही रबडी आणि रबडी जलेबी चालते, तर उपवास असला तर तुम्ही खाऊ शकता आणि तुम्हाला जर खावंसं वाटलं तरी पण खाऊ शकता.
नावच आहे ना जलेबीवाला आहे, त्यामुळे जलेबी जबरदस्त आवडली मला. तुम्ही आले मस्त गणपती बघायचं आणि जलेबीवाल्याकडे यायचं, जलेबी होता. आता एक दुसरा आयटम आहे लॉंग लत्ता. आता मी कधी बघितला नाही, इथले भाऊ म्हटले लॉंग लता एकदा खाऊन बघा, बरं रबडी टाकून. आणि लॉंग लता आहे, इथे लवंग लागलेली आहे. मस्त आता आग्रह करतात, बघूया. अच्छा अच्छा, थोड़ा सा तो खाजा के टाइप लगता है और उसमें अंदर में हे लवंग ही आहे आणि इथे खवा आहे. मस्त गणपती बघायचं आणि जलेबीवाल्याकडे यायचं, जलेबी ट्राय करायचं, समोसा ट्राय करायचा, गुलाबजामुन आहे आणि बरेच सारे आयटम आहे आणि राजस्थानी टाईपचे बरेच अजून आयटम आहे, ते मी टेस्ट करा आणि नक्की या. कोण आहे माहिती आहे का? <laughs>
हॅलो हॅलो, आम्ही एकदम आटोपा.
बाटूवाला ओळखता ना तुम्ही? छान असे खाद्यपदार्थाचे व्हिडिओ घेऊन येतात.
Thank you.
मी असं कल्पना नव्हतं केली, ज्ञानप्रबोधिनी इथे ज्ञानप्रबोधिनीला आलो होतो आणि फिरता फिरता ABC चौकात आलो. मी म्हटलं ढोलांचा आवाज दिसतोय, चला बघून या. आतमध्ये एंट्री भेटली नाही आणि
अरे बाहेर ढोल उभा.
<laughs> अमेय दादा भेटला. म्हणजे कल्पना नव्हती गेली, एक जबरदस्त खादाड भटकंती करणारा, दररोज त्याचे व्हिडिओ बघतो आपण आणि तो अचानक मला भेटलेला.
Thank you, thank
म्हणजे कल्पना नव्हती गेली की असंच कोणीतरी भेटतं, मनात इच्छा असते कधीतरी भेटायची आणि तो अचानक भेटतो. भारी भेटला दादा, एकदम मजा आली आणि माझा दिवस एकदम सफल झाला इकडे यायचा.
you, thank you, thank you,
Thank you.
thank you, thank you, thank you. चलो, बाय बाय.
चला फोटो काढ. मंडईचे गेट नंबर 3 आहे, त्या साईडला पण आहे, तिकडे गेलो होतो, तिकडे नेहमी जावं लागत होतो. आता हे गेट नंबर 3 चालू झालं आहे. इकडे दगडूशेठ आहे आणि ते मंडईचं गेट नंबर 3 आहे. गणपतीत थेट दगडूशेठला जाता येतं, म्हणजे टेन्शनच राहिलं नाही आता, तिकडे जाऊन इकडे यायचं, डायरेक्ट इथनं निघालं इकडे डायरेक्ट दगडूशेठला जाता येईल.
तर फायनल मित्रांनो, मी संध्याकाळी वापस आलो.
बराच वेळ झाला होता आणि पाऊस होता त्याच्यात, तर तारंबळ उडली होती. आणि संध्याकाळी माहीत आहे सदाशिव नारायणपेठ इथले रस्ते समजण्यासारखे नसतातच, कळतच नाही. दुपारी तेवढं माहिती होतं आणि मजा आली पावसात शूट करून. आणि शिवाजी पुलावरून मी शूट केलं, बरीच इच्छा होती तर मस्त शूट करा म्हटलं. तिथलं वातावरण बरंच भारी असतं. आणि आजोबा पण एक मधात भेटले. आणि आता गौराईचं आगमन आहे, परत गणपतीचं आगमन आहे, त्यामुळे मार्केट जबरदस्त फुललेलं आहे. पण आता थोडे गणपतीचे स्टॉल असे लागलेले नव्हते, पण गौराईच्या साजानी आणि त्यांच्या मूर्त्यांनी दुकानं जी फुललेली होती आणि ते वेगळंच काही वातावरण असतं तुळशीबागेत. तर थोडंफार टिपण्याचा प्रयत्न केला आहे, छान छान पदार्थ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? एक वेगळा व्हिडिओ आहे, थोडा लांब झालेला आहे, तर नक्की बघा शेवटपर्यंत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि प्रतिक्रिया नक्की द्या. थोडा बनवण्याचा प्रयत्न केला आहे, हा व्हिडिओ येण्याचा प्रयत्न असतो लवकरात लवकर, पण थोडंसं काम आणि ऑफिसमुळे जमत नाही. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. तेथपर्यंत खात राहा, फिरत राहा आणि एन्जॉय करत राहा. चला तर बाय बाय.